निवडून येऊ दे, आशीर्वाद निवडून येऊ.
छत्रपती शिवाजी
नाराज नाहीये, कारण मी आधुनिक काळातली स्त्री आहे. मी रडणारी नाही तर मी लढणारी आहे.
आज सातारा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निमित्तानं आम्ही प्रभाग क्रमांक 5मधून एक जनतेचा आवाज म्हणून आम्ही दोन उमेदवार जनतेच्या शब्दाखातीर आणि जनता जी पोरकी राहिलेली आहे त्या भागाला प्रतिनिधित्व न मिळाल्यामुळं त्या भागातून जनतेनं आम्हाला उचलून धरलेलं आहे आणि त्या भागाचा विकास आम्ही आत्तापर्यंत गेली 10 वर्षे तर त्या भागातून काम करतच आलेलो आहोत. सर्वसामान्य जनतेची आमची नाळ आहे, सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही काम करत आहोत आणि 24 तास आम्ही त्यांच्यासाठी अवेलेबल असतो. आज मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, कारण टीका टिप्पणी केल्यानंतर समोरची जी उंची वाढते, मी त्यांची उंची वाढवण्याचा प्रयत्न करणार नाही आणि मी जे काही माझं काम केलेलं आहे त्याची पोचपावती मला माझी जनता देणार आहे.
काय काय सांगाल, आज तुमच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही अभिवादन केलेले आहे. नेमकं आता लोकांच्या समोर जाताना कोणता विजन घेऊन तुम्ही समोर जाणार आहे, लोकांच्या काय विजन असणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांचा आधार दैवत आहेत आणि सर्व महाराष्ट्राचा ते सुद्धा आधारस्तंभ आहेत. सर्वप्रथम आम्ही आज त्यांचा आशीर्वाद घेऊन आमच्या प्रचाराची सुरुवात केली आहे. आमचे दैवत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादानेच मी अपक्ष उमेदवाराचा फॉर्म भरला आणि रामभाऊ हादगे हे देखील गेले 10 वर्ष झाले नगरपालिकेसाठी वॉर्ड क्रमांक 5मधून कार्यरत आहेत. आज आम्ही दोघं देखील आमच्या डोळ्यासमोर एक विजन ठेवलं आहे की आमचा वॉर्ड कसा असावा. नुसतं रस्ते, कचरा, लाईट आणि गटर, नाले या व्यतिरिक्त देखील नगरपालिकेचे अजून कामे असतात की नगरपालिकेची ही कामं आहेतच, ही त्यांनी कंप्लीट केलीच पाहिजेत, त्यांची जबाबदारी आहे हे सगळं करण्याची. पण या व्यतिरिक्त देखील नगरपालिकेतल्या बाकीच्या ज्या सुखसुविधा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि माझ्या वॉर्डमधल्या ज्या महिला आहेत त्यांना घरात बसूनच काही रोजगार संधी प्राप्त करून देता येते का यासाठी देखील मला प्रयत्न करायचे आहेत. वॉर्डमधील माझ्या जे शिकलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पुढे जाऊन कुठे सरकारी नोकरी लावता येते का यासाठी देखील मला प्रयत्न करायचे आहेत. फक्त गटारे, रस्ते हे करून आपण विकास करतोय अशातला भाग नसतो. त्यामुळं मला बाकीच्या देखील समस्या लोकांच्या सोडवायच्या आहेत, महिलांसाठी काम करायचं आहे. वॉर्डमध्ये माझ्या म्हणजे आता संपूर्ण आपण साताऱ्यामध्ये बघतोय की गुन्हेगारी किती वाढत चालली आहे, तर या वाढत्या गुन्हेगारीच्या अनुषंगाने मला माझ्या वॉर्डमध्ये प्रत्येक चौका चौकात CCTV कॅमेरे बसवायचे. त्या कॅमेऱ्यांमुळे वाढती गुन्हेगारी कमी होईल आणि महिलांवर, मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण देखील कमी होईल. मी माझ्या वॉर्डमधून सर्वांकडून आशा करते की मला ते संधी देतील आणि मला निवडून आणतील. धन्यवाद.
आपण एवढं समाजकार्य करत असताना देखील आपलं तिकीट यामध्ये डावललं गेलं, याचं कारण काय असेल?
कारण मला सांगता येणार नाही, पण मी नक्कीच त्यांच्यावर नाराज नाही आहे, कारण मी आधुनिक काळातली स्त्री आहे. मी रडणारी नाही तर मी लढणारी आहे.
वहिनी जाऊ पुढे. थांबा थांबा थांबा, मी सांगतो, मी सांगतो आधी. थांबा जरा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, इकडे एक मिनिट.